आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खाली उतर, दादा खाली उतर,
शांततेत आंदोलन लागू देऊ नका, शांततेत असू द्या, शांततेत आपल्याला शांततेत जायचंय.
खाली उतर, ए खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा,
फक्त शांततेत चला, कालवा करायचं नाही.
ओ साहेब, ह्याच्यात बोला.
मी मी तुमच्यातलाच आहे. मला आता हे झालं, कोण होते ते पोरं मला घेऊन आले, आम्ही आलो का नाही? आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. आता मी तुमच्यासारखाच आहे, मी काय लय मोठा अधिकारी नाही, बरं मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवावं लागणार. आता मी एकटा जाऊन आतमध्ये शोधन आणि मला भेटणार का? बरं अच्छा ऐका, बरं तुम्हाला पाठवायचं तर रॅलीचं काय करायचं आपण? मग मला फोर्स मागून हे करावं लागेल ना. बरं, एक गाडीचा विषय ना, आपल्या गाड्या काढू ना आपण, रॅली थांबवायची का?
ए शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
आता मला सांगा, तुम्ही बोलता मी तुमच्यातलाच आहे ना, आता मी म्हणणार मी लगेच होणार आहे का ते? मलाही पुढे वरती अधिकाऱ्यांना बोलावं लागेल का नाही?
ए गौरव,
मी तुमच्यासाठी पळत आलो, येऊ राहिलो ना.
खाली उतर, दादा खाली उतर,
शांततेत आंदोलन करावं लागू देऊ नका, शांततेत असू द्या, शांततेत आपल्याला शांततेत जायचंय.
खाली उतर, ए खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा,
फक्त शांततेत चला, कालवा करायचं नाही.
ओ साहेब, ह्याच्यात बोला.
मी मी तुमच्यातलाच आहे. मला आता हे झालं, कोण होते ते पोरं मला घेऊन आले, आम्ही आलो का नाही? आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. आता मी तुमच्यासारखाच आहे, मी काय लय मोठा अधिकारी नाही, बरं मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवावं लागणार. आता मी एकटा जाऊन आतमध्ये शोधन आणि मला भेटणार का? बरं अच्छा ऐका, बरं तुम्हाला पाठवायचं तर रॅलीचं काय करायचं आपण? मग मला फोर्स मागून हे करावं लागेल ना. बरं, एक गाडीचा विषय ना, आपल्या गाड्या काढू ना आपण, रॅली थांबवायची का?
ए शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
आता मला सांगा, तुम्ही बोलता मी तुमच्यातलाच आहे ना, आता मी म्हणणार मी लगेच होणार आहे का ते? मलाही पुढे वरती अधिकाऱ्यांना बोलावं लागेल का नाही?
ए गौरव,
मी तुमच्यासाठी पळत आलो, येऊ राहिलो ना.
हॅलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.